मऊ लुसलुशीत पौष्टिक असा आज आपण गुळाचा शिरा बनवणार आहोत. अगदी अचूक प्रमाणात योग्य पद्धतीने खूप सुंदर अशी चव असणारा चवदार गुळाचा शिरा आजच्या व्हिडिओत आपल्याला बघायला मिळणार आहे. सुरुवात करूया रेसिपीला. गुळाचा शिरा बनवण्यासाठी सर्वात प्रथम आपण गुळाचं पाणी तयार करून घेऊया. त्यासाठी मी इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे. आपण एक वाटी रव्यासाठी हे मिश्रण वापरणार आहोत किंवा साहित्य वापरणार आहोत. एक वाटी रव्यासाठी आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे, कारण गुळाचा शिरा थोडा गोडच छान लागतो. त्यासाठी आपण इथे दोन वाटी पाणी पातेल्यात घालून घेतलेलं आहे. आता गूळ विरघळेपर्यंत आपल्याला हे पाणी छान असं गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे. गूळ छान विरघळला की आपण गॅस बंद करून घेणार आहोत व तयार झालेलं गुळाचं पाणी आपण एका चाळणीने छान गाळून घेणार आहोत. म्हणजे त्यातील गुळात जो कचरा असेल तो आपल्या रेसिपीमध्ये किंवा पदार्थामध्ये राहणार नाही. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, आवडल्यास लाईक आणि कमेंट आवर्जून करा. तयार झालेलं गुळाचं पाणी आता आपण एका पातेल्यामध्ये छान असं गाळून घेतलेलं आहे. गुळाचं पाणी बाजूला ठेवून घेऊया व आता कढई आपण गॅसवर ठेवून घेऊया. गॅस चालू करून घेतलाय. मध्यम आचेवर मी इथं गॅस चालू करून घेतलाय. साधारण एक मोठी पळी असा साजूक तूप मी कढईमध्ये घालून घेतलेला आहे. कमीत कमी अर्ध्या वाटीलाही कमी साजूक तूप असावं. त्यामध्ये मी इथे एक वाटी मध्यम जाडीचा जो रवा असतो तो मी इथे घालून घेतलेला आहे. तुपामध्ये आपल्याला हा रवा खमंग असा खरपूस भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजला गेला की शिरा तितकाच जास्त छान फुलतो व चवीला देखील तितकाच जास्त चविष्ट लागतो किंवा बनल्या जातो. रवा खरपूस भाजून घ्यायचा आहे. जेव्हाही मी किराणा बाजारामध्ये रवा घेऊन येत असते त्यावेळी तो मी सर्वप्रथम एक थोडंसं तूप किंवा तेल टाकून भाजून ठेवत असते, म्हणजे त्याला अळी किंवा किडा लागणार नाही. तुम्ही देखील ही ट्रिक आवर्जून वापरा. सुरुवातीलाच थोडा रवा भाजल्यामुळे मी आता पुन्हा एकदा रवा भाजत आहे, तर आपल्याला इतकं जास्त वेळ इथे लागणार नाही आहे, पण तरीही देखील आपण मिश्रण करपणार नाही याची काळजी घेऊन सुंदर असा रवा भाजून घेणार आहोत. अगदी चार ते पाच मिनिटातच आपला रवा छान भाजला जाणार आहे. आपला हा गुळाचा शिरा अगदी चवीला लापशीसारखा लागावा यासाठी मी चिमूटभर यामध्ये वेलची पावडर टाकून घेणार आहे व अगदी चिमूटभर मी यात मीठ देखील टाकून घेणार आहे. या दोन्ही पदार्थांमुळे आपला रवा चविष्ट व खमंग असा बनला जाणार आहे. मिश्रण पुन्हा एकदा छान एकजीव करून घेऊया व आता आपण इथे गॅस बंद करून घ्यायचा आहे मैत्रिणींनो, कारण रव्याचं मिश्रण भरपूर गरम आहे, तसेच आपण गुळाचं पाणी देखील गरम करून घेतलेलं आहे. पाणी यामध्ये टाकलं की बऱ्याचदा काय होतं, रव्याचं मिश्रण खूप जास्त उडू लागतं, त्यामुळे काय करायचं, गॅस बंद करून घ्यायचा व अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपण रव्यामध्ये हे मिश्रण मिक्स करून घेत राहायचं आहे. त्यामुळे काय होतं, मिश्रणात पाणी जरी टाकलं गेलं तरीही ते उडल्या जात नाही. त्यामुळे ही नक्की ट्रिक तुम्ही आवर्जून वापरा. थोडं थोडं पाणी घालून घ्यायचं. आता इथे मी पुन्हा गॅस चालू करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्यामुळे रव्याचं जे मिश्रण आहे अगदी शांत आहे व थोडं थोडं करून पाणी टाकल्यामुळे काय होतं, रवा जास्त छान असा फुगला जातो, खूप सुंदर असा फुलला जातो. अगदी दाणेदार आपला हा शिरा तयार होणार आहे. एकदम पाणी कधीही वापरायचं नाही, कारण कधी कधी रव्याला पाणी जर तुम्ही रवा खूपच बारीक साईजचा वापरला तर त्याला थोडंसं पाणी कमी लागू शकतं किंवा जाडी थोडासा जाडसर रवा वापरला तर त्याला पाणी एक्स्ट्रा देखील लागू शकतं. त्यामुळे कधी कधी हे पा गरम केलेलं पाण्याचं जे प्रमाण आहे ते रव्यावर आपल्याला डिपेंड ठेवावं लागतं. इथे मी मध्यम जाडीचा रवा वापरलेला आहे, त्यामुळे एक वाटी रव्यासाठी दोन वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. तितकं पाणी आपल्याला इथे लागणारच आहे. परंतु तरी देखील मी सुरुवातीलाच सर्व पाणी अजिबात इथे घालणार नाही. मला जशी आवश्यकता वाटेल तसं तसं थोडं थोडं करून सर्व पाणी मी यामध्ये रव्यामध्ये छान टाकून घेणार आहे. त्याने आपला रवा छान फुगला जाणार आहे व मोकळा सुटसुटीत देखील बनला जाणार आहे. या ट्रिक्स तुम्ही जर रवा करताना कोणताही रवा अगदी साखरेचा किंवा गुळाचा जरी शिरा बनवत असाल तर तुम्ही त्यावेळी ही टिप्स नक्की वापरा, तुम्हाला या टिप्सचा नक्की फायदा होईल. तुम्ही बघू शकता मी इथे थोडं थोडंसं पाणी टाकल्यानंतर मिश्रण अगदी काही पातळ असं बनलं जातं, परंतु जसं जसं मिश्रण हलवत गेलं, मिक्स करत गेलं की रवा छान फुगला जातो व पाणी लगेच शोषला जातोय. त्यामुळे मिश्रण पुन्हा घट्ट व्हायला सुरुवात होते. म्हणजेच काय तर आपलं हे जे पाण्याचं प्रमाण आहे किंवा रव्याचं जे प्रमाण आहे ते अतिशय योग्य झालेलं आहे. याच पद्धतीने आपण पाणी सर्व टाकून घेऊन रवा मस्त असा शिजवून घेणार आहोत. बरंचसं पाणी मी इथे सर्वच जवळजवळ सर्वच पाणी मी इथे आता वापरलेलं आहे. मिश्रण आपल्याला सारखं हलवत राहायचं आहे किंवा मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून खाली लागणार नाही आणि पाणी देखील व्यवस्थित सगळ्या बाजूने शिऱ्यामध्ये मिक्स होणार आहे आणि शिरा सगळ्याच बाजूने मस्त असा फुलला जाणार आहे. तुम्ही बघू शकता मी इथे उलथणीच्या साहाय्याने छान मस्त मिक्स करते, तर शिऱ्याचं जे टेक्चर बनलंय, रव्याचं जे टेक्चर बनलंय ते किती मऊसूत असं बनलेलं आहे, तुम्हाला अंदाज येत असेल. इथे आपण सर्व मिश्रण छान मिक्स करून घेतल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून याला सुंदर अशी मंद आचेवरती वाफ देऊन घेणार आहोत. लक्षात असू द्या, तुम्ही कितीही घाईत असाल तर रव्याला वाफ द्यायला अजिबात विसरू नका. वाफ दिल्यानंतर रवा इतका सुंदर टेक्चर बनतो रव्याचं, चवीला तर छान लागतोच, पण तुम्ही बघू शकता सुरुवातीला आपलं रव्याचं जे लगदा असलेलं मिश्रण किती सुंदर असं बनलेलं आहे. अगदी दाणेदार आपला हा शिरा तयार झालेला आहे.
तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला नक्की सांगा. बऱ्याच वेळा आपण काय करतो, शिरा किंवा पोहे बनवताना या छोट्या छोट्या ज्या गोष्टी असतात या गोष्टीतूनच आपली रेसिपी परफेक्ट बनत असते. हे पदार्थ वाटले तरी जितके सोपे वाटले तरीही तितके सोपे मात्र ते बनले जात नाही. या ट्रिक्सनुसार ते चविष्ट व खमंग आपण बनवू शकतो. घरात असलेले जेही ड्रायफ्रूट आपल्याकडे आहे ते आपण मस्त कट करून टाकूया. इथे मी काही बदामाचे व काजूचे काप मी टाकून घेतलेला आहे. छान सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे, करून घेतलेला आहे. आपला गुळाचा शिरा तयार झालेला आहे. या पद्धतीने मैत्रिणींनो तुम्ही हा शिरा बनवून बघा, अगदी लापशीसारखा लागतो. थंड झाला तरीही गुळाचा शिरा खूप जास्त चवदार लागतो. माझ्या घरात साखरेच्या शिऱ्याऐवजी गुळाचा शिरा खूप जास्त आवडीने खाल्ला जातो आणि तितकाच तो पौष्टिक देखील आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. अर्ध्या वाटीलाही मी कमी इथे साजूक तुपाचा वापर केलेला होता आणि शक्यतो शिरा बनवताना साजूक तुपामुळे शिऱ्याची जी चव आहे ती दुप्पट होते, त्यामुळे साजूक तूप तुम्ही असेल तर नक्की वापरा. कशी वाटली आजची रेसिपी एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. असाच सपोर्ट तुमचा आपल्या चॅनलवरती असू द्या. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये व एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर आपल्या किचन टिप्स देखील तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि काही किचन टिप्स तुम्हाला ऑलरेडी बघितल्या असतील, एकदा चॅनलवरती भेट देऊन बाकीचेही व्हिडिओ नक्की बघा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.